डहाणू तहसीलदारकडून शेतकऱ्यांना कारवाईची नोटीस, करोडोची नोटीस देऊन कार्यवाही न करता मोठी तडजोड होत असल्याची तक्रार राज्याचे वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे. डहाणू तहसीलदार पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर उत्खनन झालेल्या जमीन मालकांना नोटिसांचा धडाका लावणाऱ्या सुनील कोळी यांच्या कारवाईबद्दल आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो आहे. डहाणू तहसीलदार पदाचा कार्यभार हाती घेताच गावोगावी भेटी देत तहसीलदार सुनील कोळी यांनी उत्खनन केलेल्या जमीन मालकांना लाखो नाही तर कोट्यवधी रुपयांच्या नोटिसा बजावलेल्या आहेत. आतापर्यंत साधारणतः एक नोटीस किमान पाच कोटींपेक्षा अधिक रुपयांच्या अशा अनेक अवैध उत्खननाच्या नोटिसा तहसीलदार सुनील कोळी यांनी एकट्या डहाणू तालुक्यात बजावल्या असून जमीन मालकाला नोटीस दिल्यानंतर कित्येक दिवसानंतर यावर कोणतीही कार्यवाही डहाणू तहसीलदार कार्यालयामार्फत करण्यात न आल्याने जमीन मालकांना अवैध उत्खननाबाबत देण्यात आलेल्या नोटिसा या आर्थिक साटेलोटे करण्यासाठी असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून आता केला जातो आहे. डहाणू तहसीलदारकडून नोटीस देऊन कार्यवाही न करता या तहसीलदारांचा हस्तक असलेल्या गुंजाळ नावाच्या वसई येथील राजकीय पदाधिकारीकडून मोठी तडजोड होत असल्याची थेट तक्रार राज्याचे वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे करण्यात आली आहे. यावर बोलताना गणेश नाईक यांनी याबाबत चौकशी करून तहसीलदारांवर योग्य कारवाई करू असा इशारा दिला आहे.
उत्खनन केलेल्यांना ते नोटीस पाठवत आहेत. जवळपास पाच करोडच्या वरती नोटीस आहेत, परंतु दोन महिन्यापासून कोणतीही कारवाई त्यांच्याकडून करण्यात आली नाही, फक्त नोटीस पाठवून.
तुम्ही जे बोलताना हे माझ्या पीएचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देतो, तुम्ही ती तुमची तक्रार करा. हे बघा का परवा दिवशी अं, विधान भवनामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या सामाजिक वनीकरणामध्ये एकशे नऊ कोटी रुपयाचा भट्टा झाला अशा प्रकारचा तो आशय होता. त्याच्यामध्ये दहा लोकांच्या विषयी जवळजवळ पाच लोकांनी तक्रार केल्या. त्याच्यामध्ये एक आर एफ ओ निष्पन्न झाला, त्याला सस्पेंड केला. काही सदस्यांनी तिथे मागणी केली, मग अन्य वरिष्ठ लोकांवर तक्रारी का नाहीत, त्यांना सस्पेंड. अरे मॅडम, त्यांच्या विरुद्ध पुरावा सापडला नसेल तर त्यांना सस्पेंड तुम्हाला पाहिजे म्हणून तसं करता येणार नाही. तुम्ही सबल पुरावा द्या, निश्चितपणे आपण त्याच्यावर कारवाई करायला लावू. आपण जे तर बाब डहाणू तहसीलदाराची सांगता, तुम्ही व्हॉट्सअपवर पत्र पाठवा, वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर तपास केला जाईल आणि खरोखर त्याच्यामध्ये ते गुन्हेगार असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
Bureau report, S B N Marathi.